Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
मिरजेत drsampdamundhe प्रकरणाच्या निषेधार्थ डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन. मिरजेतील शासकीय रुग्णालयात डॉक्टरांचे काम बंद आंदोलन. miraj शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात निवासी तसेच इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून दिवंगत drsampdamundhe प्रकरणावरून काम बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टरांनी drsampdamundhe प्रकरणी राज्य शासनाने स्वतंत्र SIT committee स्थापन करून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा, सदरच्या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी, drsampdamundhe यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान miraj शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सेवा या सुरू ठेवण्यात आल्या असून गोरगरीब रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सुविधा सुरू असून राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घ्यावी, अन्यथा काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांनी दिला आहे. यावेळी अधिकारी व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. आमची बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा.
Hello, I am Doctor Megha Panchwani. हम आज इधर GMC miraj college में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट, रेसिडेंट स्ट्राइक. हाल ही में हुआ सातारा में, Maharashtra is considered to be a very safe place और हाल ही में सातारा में जो हुआ है it's very unfortunate. ना ये पब्लिक के पास ज़्यादा news पहुंची है, ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पे हो रही है and it is very unfortunate to see this from the police side. अब जो भी हुआ है, जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेंट भी हो चुका था. What a normal person can do is maximum go to the police और कंप्लेंट फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो. एंड इस केस में वो तक हुआ था and still nothing is taken seriously. Even after her death still nothing is taken that seriously. अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में. तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं to demand justice for Sampada.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर. मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथं उपस्थित आहेत. आम्ही वैद्यकीय महाविद्यालय miraj, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज miraj येथील निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स, इंटर्न्स आणि विद्यार्थी इथे जमलेला आहे. त्याचं कारण आहे की आपले सहकारी डॉक्टर संपदा मुंडे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय faltan येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत. आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर SIT committee form करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजंट ऑफिसर्स, जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत, त्या प्रकरणात त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमची पुढची मागणी अशी आहे की implementation of Doctor Protection Act, Doctor Protection Act आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे, जे शासन दुर्लक्ष करत आहे आणि हे पहिल्यांदाच नाही होत आहे, तर याच्या अगोदर भारतामध्ये नव्हे, Maharashtra मध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत. दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो, डॉक्टरांवरती बरेचसे अत्याचार होतात. तर त्याच्यासाठी बऱ्याचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत, तरी सरकारने कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल घेतलेली नाहीये. तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट अंमलात आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे. आमची पुढची मागणी आहे की mental health and workplace dignity, जिथं आम्ही कामकाज करतो तिथं आम्हाला मेंटल हेल्थ आणि वर्कप्लेस डिग्निटी मिळावी, हे आमची पुढची मागणी आहे. ट्रान्सपरन्सी इन इन्व्हेस्टिगेशन, आताचा जो तपास सुरू आहे त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असायला हवी आणि वेळोवेळी लोकांना आणि डॉक्टरांना याच्याबद्दल जे सुरू आहे ते आम्हाला माहिती द्यावी त्याच्याबद्दल की कुठपर्यंत आलेलं आहे प्रकरण, कुठपर्यंत नाही ते आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये सरकारचा किंवा प्रशासनाचा हस्तक्षेप न करता ट्रान्सपरंटली हे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं. पुढची मागणी आहे की systematic and institutional reforms, formation of independent state level committees, जे प्रत्येक राज्यस्तरीय कमिटीज डॉक्टरांसाठीच्या असायला हवेत की त्याच्यामध्ये जर डॉक्टरांचे जे जे प्रॉब्लेम्स असतील ते ते सॉल्व्ह करण्यासाठीचे एक राज्यस्तर पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती कमिटी स्थापन करण्यात यावी, या अशा आमच्या मागण्या आहेत. आज आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज miraj इथं आम्ही हा प्रोटेस्ट करत आहोत. आम्ही आमचा आज OPD बंद आहेत आणि इलेक्टिव्ह प्रोसिजर्स, इलेक्टिव्ह सगळ्या प्रकारचे आम्ही बंद ठेवलेले आहेत. तर तशाच प्रकारे आमचे emergency, critical care, casualty, ICU या आम्ही तातडीच्या आणि ज्या सेवा गरजेच्या आहेत इमर्जन्सी, त्या सेवा आम्ही सुरू ठेवत आहोत. आणि हा जो लढा जो आहे हा समाज प्रत्येकातनी सपोर्ट आम्हाला, प्रत्येक समाजातील घटकांनी आम्हाला सपोर्ट मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढं हा जर शासनाने जर याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हा लढा असाच पुढं कंटिन्यू होईल, या अशा आमच्या मागण्या आहेत.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय miraj येथे माड संघटना तसेच इंटर्न संघटनेने संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट, सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत. ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही 24 तास उपलब्ध आहे. त्यामुळे कोणतीही रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरजमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील ही आमची जबाबदारी. माड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे.